नेरळमधील विद्युत चोरी संदर्भात काही दिवसांपूर्वी कर्जत लाईव्हच्या माध्यमातून विद्युत चोरीला जात असल्याची बातमी प्रसारित करण्यात आली होती. दरम्यान महावितरणाचे कर्मचारी यांनी तत्काळ चोरीला जात असलेली विद्युत थांबवली असून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून विद्युत पोलवरून चोरून घेण्यात आलेली लाईन काढून टाकण्यात आली आहे. नेरळ परिसरामध्ये महावितरणाची कृपादृष्टी चाळधारकांवरती होताना दिसून येत होती. विद्युत मीटर नसताना देखील विद्युत पोलवरून आलेल्या वायरला डायरेक्ट कनेक्शन करून विद्युत चोरीली जात असताना महावितरणाचं दुर्लक्ष होत होतं. नेरळमधील मोहाचीवाडी जवळ असलेली कोमलवाडी येथे श्री साई परफेक्ट होम येथे खूप मोठ्या प्रमाणात चाळी उभारण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये अनेक वीज धारक आहेत, परंतु एक धक्कादायक प्रकार बातम्यांच्या माध्यमातून समोर आणून दिला असता गेली सात आठ वर्ष ही लोक चोरून विजेचा वापर करत होते. त्या ठिकाणी महावितरणाचे कर्मचारी अनेक वेळा जात होते, परंतु त्यांच्याकडून त्या चाळीधारकांवर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नसल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे होते. चाळीसाठी लागणाऱ्या पाण्याच्या टाक्या देखील विद्युत चोरून मोटर पंपाने भरल्या जात होत्या. हे सर्व महावितरणाच्या नजरेखाली आणून देताच महावितरणाचे वरिष्ठ अधिकारी चंद्रकांत केंद्रे यांनी संबंधितांवर कारवाई करून तत्काळ चोरीस जात असलेली विद्युत खंडित करण्याचे आदेश स्थानिक वायरमेन यांना देण्यात आले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.